आता काय करायचं? भैया बी घरी नाही आहे, पोरं शाळेतून आलेले नाही आहे. ह्या काय दूध, दूध तर खराब होईन आता. फ्रीजमध्ये ठेवीत असते रोज आणून. पोरं माझ्या आधी येत असतात रोज. अरे देवा, काय करू आता मी? हे बघा, हे गेटला सुद्धा कुलूप. माझ्याकडे चावी नाही. माझ्याकडे चावी असती एक्स्ट्रा, ती मी घरातच ठेवलेली. माझी काय गरजच पडत नव्हती त्या का. घराला कुलूप, घरी भैयाची गाडी बी नाही, दीपाली बी नाही. अवघड आहे आता. माझी सायकल मी इथं लावली. याच्यात केळं आणलेले पिशवीत. केळाला तर काय नाही व्हायचं या काही, पण दूध, दूध का क्या होगा? सोय करावं लागेल आता. भैया येऊस तर अवघड आहे माझा आता लई. भैया येऊस तर आता कुठंतरी साईडला बसावं लागेल. साईडच्या प्लॉटामध्ये बसते. सावली आहे बघा इथं थोडीशी. बसतात इथं गेटच्या बाहेरून. हे माझ्या हातात दूध, इकडं घराला कुलूप दिसतंय का? अशी घराच्या बाजूला आले, आता इथं बसते. काय करू आता? इथं टाकलं दूध माझं कार्प. ये बसते आता इथंच. काय करू? सायकल तिकडं लावली. सगळं बंद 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 आहे. काय करून काय नाही असं कळत नाही. आज कुठं बसावं? बाहेरच बसावं लागेल. बघत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात? मस्तच असतान, पण मी कशी आहे? <laughs> बिलकुल मस्त नाही. बघा कशी गवतात बसलेली दिसत असेल तुम्हाला मी. गवतात बसले घराच्या बाजूला. ते घराची सावली पडती तिथं बसले. पोरं बी घरी नाही तर घराला कुलूप आहे. यावी माझ्याकडे नाही. काय करू काय नाही कळत नाही. बसले आता साईडला. <laughs> या अशी साईडला बसले. गेटच्या बाहेरून अशी सावली घराची. इथं बसले गवतामध्ये. काय करू आता? वाट बघितल्याशिवाय तर पर्याय नाही. अशी बसले गवतात आयताना कोयताना ती <laughs> काही सुचना गेलंय, म्हणून म्हटलं आता बसावं घरा इथंच आयताना कचऱ्यात. हे बघू शकता. क्या हाल बुरा है लेकिन तुम कैसे हो लिखना. तुम्हाला सांगते मी, कोणाकोणाला ना आपल्या बाऱ्यात सांगितलं तरी तकलीफ, आपल्या घरच्या बाऱ्यात सांगितलं तरी तकलीफ आणि दुसऱ्याच्या बाऱ्यात सांगितलं तरी तकलीफ. का बरं असे लोक असते? पण मला तर असल्या लोकांचं काही कळतच नाही. का म्हणा असे लोक असतील तर. तर माझ्या प्रश्नाला माझ्या नवऱ्याचं माझं काही सांगितलेलं तर मला म्हणते तो, घरचं सांगत ती तुझ्यासारखी बाई फेसबुकवर सगळा पसारा मांडी ती, काय तुझे दातन, काय तून काय लाईव्ह येतीन. काय करायचेत बरं ह्यांना दुसऱ्याच्या भाकरी भाजण्या वाचून? स्वतःच्या भाकरी तर भाजणं होत नाहीत आणि दुसऱ्याच्या भाकरी कशाला भाजायच्या? हम्म?
आणि फालतू बाई ये, मी कशाने फालतू दिसले तुम्हाला? कष्ट करते का घाम गाळते म्हणून? घाम गाळलं म्हणजे फालतू राहतं का? आ? अरे बोलत जा तरी जीवाला लाज वाटेना अशी तरी बोलत जा. फालतूला आजकाल कोणी फालतू म्हणे ना. हा, फालतूला म्हणायची दम लागत नाही फालतूच तू म्हणून. आणि जे कष्ट करून खातो त्याला फालतू म्हणता. काय तरी असं एकदम निर्लज्ज आणि साधासुखी करायचंच का? आणि मी फक्त भावांनो, फक्त हे वाईट बोलणाऱ्यांसाठी बोलते मी, कुणाला वाईट वाटून घेऊ नका, बरोबर का? हे काय काय आहेत फेक अकाउंटवाले, स्वतःचा तर डीपीला फोटोसुद्धा लावून घेऊ वाटत नाही आणि लागले दुसऱ्याच्या चौकशा करायला. असले लोक राहतात, स्वतःची ठेवायची झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, बरोबर का? काही खोटं आहे? तुम्हीच तुम्हीच खोटं बोलणारे. आमच्या आलेली दीपाबाई बास बाहेर बसले होते बाई मी. आता शिकाली हो तुषारच्या आधी आली म्हणून तरी मला घरात जा भेटलं, नाही तर आज बाहेरच बसावं लागलं असता. तुषार अजून आला नाही. पेपर आ मी मस्त बसेल, 4 वाजून 5 मिनिटं झालेले होते तेव्हापासून बसेल इथं मी, माहिती का? दारात बसले बाई, कवा झालं माझी म्हणलं काय करू बाई, बाजार तरी लोळे असते म्हणलं, गेटची तरी चावी असते तर दारात तरी बसले असते, गेटची सुद्धा चावी नव्हती. मला कौरक दारात बसावं लागलं असतं काय माहित नाही बाई खरंच. म्हणलं आता कौरक बसावं लागतंय, 5 वाजतात का काय डायरेक्ट, पण आली कशी तरी लवकर आली. उघडलं घर, आता करते आराम. Bye bye.
तरी सुद्धा पायी पायी आले बाई इथून तिथून.
का बरं?
अगं ती माझी तिघी ती दोघी दोघी मैत्रिणी होत्या माझ्यासोबत.
हां.
म्हटलं दुर्गा आणि मी नाही तर ती तन्वी आणि मी असतो तर डबल सीट तरी आलो असतो.
हां,
पण आता तिघी तर मग.
मग तू बी पाय पाय त्यांच्या बरोबर. ती तन्वीची बहीण काल तशी खोटं बोलली तरी तू आज तसं करते का?
तन्वीची बहीण बोलली यार, तन्वी म्हणी नाही ना.
हां, तू म्हणली असेल तुझ्या बहिणीने असं केलं बाई माझ्यासोबत.
हा, सांगितलं बाई मी तिला.
ती काय म्हणे मग?
ती म्हणे मी सांग.
दीपडा, दूध फ्रीज मध्ये ठेवून बाई आधी, दूध लई वेळचं झालं.
मी काय बुट्टे घालून घरात गेले असते का?
मग ठेव ना लवकर फ्रीज आणि मला पाणी आण थंडगार मस्त, फ्रीज मध्ये भरलेलं असलं तर पाणी आण.
मी सुद्धा आता चालले, तो तरी येऊन
आण ग बाई. मी जाय जाय जाय, मम्मीचं ऐकतच जाय, ऐकत नाहीस का मम्मीचं?
ऐकते का बाई?
दूध ठेवून मला पाणी. फायनली उघडलं आमचं गेट, बघितलं का? <laughs>